News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. वाढदिवस म्हटलं की केक, पार्टी, फिरायला जाणं असं आजच्या तरुणाईचं समीकरणच बनलं. मात्र या साऱ्या अनावश्यक गोष्टींना फाटा देत सावेडी उपनगरातील युवा उद्योजक तसेच युवा नेते तेजस तागड यांच्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च टाळून रासनेनगर येथील सतनाम साक्षी गौशाळेला चारा वाटप तसेच इतर सामाजिक उपक्रम राबवून अनोखा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप, वैभव वाघ, अशोक ढवण, साहेबराव भिंगारदिवे, सुनील जगताप, केतन ढवण, बंटी पवार, सत्यजित ढवण, विकास ढवण, स्वप्नील राहीच, रोहित लहारे, प्रशांत लांडे, रोहित ढवण, साहिल ढवण, रवी गावडे, मयूर ढगे आदी जण उपस्थित होते.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त नगर शहराचे लाडके आमदार व आमचे मार्गदर्शक माननीय श्री संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज सत सतनाम साक्षी गोशाळा या ठिकाणी आम्ही चारा वाटपाचा कार्यक्रम केला आहे. मी तरुण युवकांना एकच सांगणं आहे का अनावश्यक खर्च टाळता असे गोशाळेला वगैरे गोशाळेला वगैरे चारा वाट. युवकांना एकच सांगतो की इतर सामाजिक उपक्रम सर्वांनी राबवावे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.